मुंबई हैदराबाद एक्सप्रेस रेल्वे गाडीवर अज्ञात व्यक्तींकडून केम जेऊरच्या दरम्यान भाळवणीजवळ दगडफेक करण्यात आली यामध्ये रेल्वे गाडीच्या खिडक्यांच्या काही काचा फुटल्याने आतील एकूण तीन प्रवासी जखमी झाले ही घटना शुक्रवारी सायंकाळी साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान घडली त्यानंतर आलेल्या कर्नाटक एक्सप्रेसवरही दगडफेक करण्यात आली त्यात एक जण जखमी झाले प्रवाशी विजयकुमार योगी वय छत्तीस वरद राहुल नाईक वय अडतीस व लक्ष्मी वडतिलम हे जखमी झाले या प्रवासी जखमींना कोरडवाडी स्थानकावर रेल्वे दवाखान्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रथमोपचार केले त्यांच्यावर कोर्डवाडीत उपचार त्यांच्यावर उपचार करून पुढे सोलापूरला रवाना केले या दगडफेकीच्या घटनेमुळे मात्र रेल्वेच्या प्रवाशात एकच घबराट उडाल्याचे दिसून आले रेल्वेगाडी कोरडवाडी स्थानकावर आल्यानंतर प्रवाशांनी याबाबत रेल्वे लोहमार्ग पोलिसांकडे तोंडी तक्रारी केल्या याबाबत रात्री उशिरापर्यंत लोहमार्ग पोलिसात नोंद घेण्यात नव्हती कोच नंबर चोवीस एकोणसत्तर चौतीसच्या खिडकी नंबर एकवीस ते तीसवर दगडफेक झाल्याचे सांगण्यात आले कोरडवाडी रेल्वे दवाखान्यातील वैद्यकीय अधिकारी आकाश फडके व ब्रदर शरद कांबळे यांच्या पथकाने प्रवाशांवर प्रथम उपचार केले पुण्याहून कोरडवाडीला निघालो होतो अचानक झालेल्या दगडफेकीत डोक्याला मार लागला त्यानंतर ए पोलिसांना तातडीनं घटनेची माहिती दिली त्यानंतर पोलिसांनी सर्व खिडक्या बंद करण्याच्या सूचना दिल्या पुढे कुर्डवाडी येथे उपचार केले अशी माहिती राजस्थानचे प्रवासी विजयकुमार योगी यांनी दिली आहे